अवकाळी पाऊस व बदलत्या हवामानामुळे यावेळी शेतकऱ्यांनी गहू पेरणीकडे पाठ फिरवल्याने यंदा गव्हाचे उत्पादन 10% घसरले आहे. त्यामुळे बाजार समितीत गव्हाची आवक ही अत्यंत कमी स्वरूपात झाली आहे आणि बाजार समितीत गव्हाचे दर कमी असल्याने देखील याचा परिणाम गव्हाची आवकवर झाला आहे. मार्च महिन्यात 25,000 क्विंटल गव्हाची आवक कमी झाली होती. गेल्या हंगामाच्या तुलनेत यावेळी 10,000 क्विंटल आवक कमी झाली आहे. शेतकरी बाजारात गहू विक्रीसाठी आणत नसल्याने यंदाचा गहू हंगाम संथ गतीने सुरू आहे. 2000 ते 3000 प्रति क्विंटल दर बाजार समितीत गव्हाला मिळत आहे. नोव्हेंबर महिन्यात शेतकऱ्यांनी पेरणी केलेल्या गव्हाची फेब्रुवारीमध्ये व मार्च महिन्यात काढणी करण्यात आली. आतापर्यंत NANDURBAR बाजार समितीत 25,000 क्विंटल गव्हाची आवक झाली आहे. गव्हाचे दर कमी असल्याने शेतकरी बाजारात माल आणत नसल्याचे सांगत आले होते. शेतीसाठी तसेच गहू पेरणीसाठी लावलेला खर्च देखील वसूल होत नसल्याचे यावेळी शेतकऱ्यांचे म्हणणे आहे.